नमस्कार सर्वांचे. चला तर पहिला प्रश्न पाहूया. खालील वाक्यातील कर्ता शोधा. मी सर्व मजकूर सीडीवर घेतला आहे. विद्यार्थ्यांनो नक्की उत्तर टाईप करायचं आहे आणि उत्तर आहे मी. पुढील प्रश्न लगेच पाहूया. तरबेज शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. विद्यार्थ्यांनो उत्तर तुमचं नक्की कमेंटमध्ये टाईप करा आणि उत्तर आहे निपुण. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढील प्रश्न आहे, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर ही कविता कुणाची आहे? चला तर उत्तर नक्की टाईप करा आणि चेक करा आणि तुमचं उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. फास्ट रिव्हिजन आहे आपली ही 20 प्रश्नाची. मायाळू शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. चला चला फास्ट 20 प्रश्न कव्हर करणार आहोत आपण. क्रूर, मायाळूचा विरुद्धार्थी क्रूर हा आहे. पाचवा प्रश्न आहे, त्याने आता घरी जावे, प्रयोग ओळखायचा आहे या वाक्यातील. 20 प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर येतात ते चेक करा आणि भावे प्रयोगाचं वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे, मनीष, मोहन व मोहसिन एकाच वर्गात शिकतात, हे वाक्य कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? विद्यार्थ्यांनो नक्की उत्तर टाईप करा आणि चेक करा आणि हे वाक्य आहे केवल वाक्य. पुढील सातवा प्रश्न आहे, आई न दिसल्यामुळे रमाने रडून गोंधळ घातला, कर्ता शोधायचा आहे वाक्यातील आणि कर्ता कोण आहे? रमा ही या वाक्यातील कर्ता आहे. 20 प्रश्नापैकी किती प्रश्न बरोबर येतात ते नक्की चेक करा. एक नामवंत नाट्य दिग्दर्शक शाळेत येतील व ते मुलांचे नाटक बसवतील, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? विद्यार्थ्यांनो नक्की टाईप करा आणि हे वाक्य संयुक्त वाक्य आहे. पुढील नववा प्रश्न पाहूया. कणव या शब्दाचा समानार्थी शब्द सांगा. चला तर नक्की टाईप करा. कणव म्हणजे काय? समानार्थी असणारा शब्द आहे त्याचा कळवळा. कणव म्हणजेच काय तर कळवळा. पुढील प्रश्न आहे दहावा, मोहन पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो, वाक्यातील कर्म शोधायचा आहे. कर्म काय आहे, कशावर क्रिया घडत आहे? पुस्तकाची पाने घाईघाईने उलटतो. चला तर 11वा प्रश्न आहे, सप्ताह, त्रिदल, पंचपाळे ही कोणत्या समासाची उदाहरणे, समासाची उदाहरणे आहेत? उत्तर नक्की टाईप करा. द्विगु समासाची उदाहरणे आहेत. पुढील 12वा प्रश्न आहे, ओहोटी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. समानार्थी विरुद्धार्थी शब्द देखील तुमचे पूर्ण पाठ पाहिजेत. उत्तर आहे भरती. ओहोटीचा विरुद्धार्थी भरती शब्द आहे. पुढील आहे 13वा प्रश्न, आकुंचन शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. चला चला फास्ट फास्ट उत्तर देत चला. उत्तर आहे प्रसरण. आकुंचनचा विरुद्धार्थी प्रसरण हा आहे. 14वा आहे, गोखलेंच्या घरातला रेडिओ सकाळी 6 वाजल्यापासून चालू असतो, या वाक्यातील कर्ता शोधायचा आहे. कर्ता, कर्म, क्रियापद ओळखता आलं पाहिजे आणि उत्तर आहे रेडिओ. तुमचं उत्तर बरोबर आलं आहे का ते नक्की कमेंटमध्ये सांगा. 15वा प्रश्न आहे, आधुनिक मराठी कवितेचे जनक हा मान कोणाला दिला जातो? आणि उत्तर तुमचं काय आहे? केशवसूत.
16वा प्रश्न पाहूया विद्यार्थ्यांनो. गांगरणे या शब्दातून कोणता अर्थ सूचित होतो? गांगरणे या शब्दातून काय अर्थ सूचित होतो? तर गोंधळणे किंवा सुचेनासे होणे. 17वा प्रश्न आहे, सामूहिक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा किंवा सांगा. आणि विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर काय आहे? वैयक्तिक. सामूहिकचं विरुद्धार्थी वैयक्तिक हे आहे. पुढील आहे 18वा प्रश्न, रघुनाथ, गणेश आणि साहेबराव यंदा पंढरपूरची वारी करणार आहेत. वाक्यात किती कर्ते आहेत? तर या वाक्यामध्ये किती कर्ते आहेत? तर 3 कर्ते आहेत. प्रश्न आहे 19वा, पुढील आठवड्यात शास्त्रज्ञांची पहिली तुकडी उत्तर ध्रुवाकडे जाण्यास निघेल. वाक्याचा काळ ओळखायचा आहे. चला तर मग नक्कीच भविष्यकाळी वाक्य आहे हे. पुढील प्रश्न आहे 20वा, घाऊक शब्दाचा विरुद्धार्थी शब्द लिहा. घाऊक म्हणजे काय? तर याचा विरुद्धार्थी असलेला शब्द सांगायचा आहे आणि उत्तर आहे किरकोळ. विद्यार्थ्यांनो, कसे वाटले हे प्रश्न आणि पूर्ण तुम्ही किती प्रश्नांची उत्तरे दिली ते नक्की कमेंटमध्ये टाईप करा. धन्यवाद. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.